मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण चिस्तूर या गावामध्ये आलेलो आहे. येथे सोयाबीनमध्ये जो आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये व्हायरस सुरू आहे, येलो मोझॅक व्हायरस, ज्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचे सोयाबीन जेव्हा सोयाबीन भरणीच्या अवस्थेमध्ये आले तेव्हा सोयाबीन खराब झालेले आहे. आता तुम्ही आता माझ्या पाठीमागे हा प्लॉट बघत आहेत, तर हा प्लॉट येथे हिरवा आहे. याच्या साईडनं येथे बघा, हा इथे 8 तासमध्ये हा दुसरा कंपनीचा प्लॉट आहे, म्हणजे ते तास कमी पडले होते. आणि इकडे बघा तिसरा प्लॉट, हा सुद्धा इथे पिवळा पडलेला आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओमधून यासाठी माहिती देत आहेत की या वर्षीचं जी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांनी भरपूर सोयाबीनमध्ये मेहनत केली, तेथे पैसा लावला आणि एकंदरीत आता काढणीच्या अवस्थेमध्ये जे सोयाबीन आता इथे पिवळे पडले आहेत किंवा येलो मोझॅक आलेला आहे, तर यामुळे शेतकऱ्यांचे अक्षरशः नुकसान झालेले आहे. लाखो एकर क्षेत्र सोयाबीनचे हे जमीनदोस्त झालेले आहे. कारण याचं कारण असं झालं की सोयाबीनवर आलेला येलो मोझॅक.
येलोमध्ये.
तर आता आपण आपल्यासोबत दादा आहेत, तर आपण जे आपल्या पाठीमागे ही जात बघत आहेत, तर ही जात नेमकी कोणती आहे, कारण पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना लावण्यासाठी एक थोडीशी मदत व्हावी यासाठी आपण हा एक व्हिडिओ बनवत आहे.
हं, हं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा सगळ्यात प्रथम परिचय द्या आणि या व्हेरायटीबद्दल आपल्याला माहिती सांगा, जेणेकरून पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना ही लावणे योग्य आहे का, कारण आपण तिथे दोन जाती बघितल्या, तिकडे सुद्धा तिसरी जात आहे, तर या जातीमध्ये नेमका फरक तुम्हाला लाईव्हमध्ये दिसत आहे, तर तुमचा शेतकऱ्यांना परिचय द्या.
हं. बरोबर. हो. हो हो. हो. माझं नाव तेजस वानखडे. मी चिस्तूर या गावामध्ये राहतो. माझा मोबाईल नंबर 7499547506. मी विगर कंपनीचं 7007 हे वाण लावलेलं आहे. 15 जूनची लागवण आहे आणि माझ्या या 7007 या व्हेरायटीमध्ये मला फरक असा जाणवलो, माझा जो प्लॉट आहे हा पूर्णपणे हिरवा कंच आहे आणि बाकी माझ्याच बाजूला इतर जे वाण आहे इतर कंपनीचे ते पूर्णपणे पिवळे पडलेले आहे. म्हणजे त्याच्यावर येलो मोझॅकचा जास्त प्रादुर्भाव आहे.
हां
त्या कारणानं ते हे जे वाण आहे 7007 या इतर वाणापेक्षा हे वाण अतिशय उत्कृष्ट आहे आणि मी या वाणाबद्दल खूप समाधानी आहे.
हां, आता तुमच्या गावाचा जर विचार केला तर तुमच्या गावामध्ये सुद्धा येलो मोझॅक आलेला असेल.
हो, आलं आहे.
आता मी सुद्धा भरपूर ठिकाणी फिरलेलो आहे, तर यावर्षी काय झालं की काढणीच्या अवस्थेमध्येच किंवा दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीनवर येलो मोझॅक आलेला आहे.
बरोबर. हो. बरोबर. हो.
आता ही व्हेरायटी थोडी एक वेगळी वाटली.
हो.
आता मी मागे दुसरा पण प्लॉट बघितला, हा पण प्लॉट बघितला, तर या कंपनीची ही व्हेरायटी थोडी मला एक वेगळी वाटली.
बरोबर. हो. हो.
आता मार्केटमध्ये ह्या 3-4च कंपन्या आहेत त्यांचे सोयाबीनवर यावर्षी व्हायरस आलेला नाही.
नाही नाही, अजिबात.
हे पांढऱ्या फुलांचं वाण आहे ना, आता यावर्षीचा मार्केटमध्ये ट्रेंड चालला की पांढऱ्या फुलाचे वाण, कारण मागच्या वर्षी भरपूर उत्पन्न देऊन गेले.
हो, व्हाईट फुल आहे. हं. भरपूर भरपूर.
तर हे 7007 विगर बायोटेकचा आहे.
हं. विगर कंपनीचा. हो.
तर ही व्हेरायटी यावर्षी खूप अशी सुंदर वाटली.
हो.
महत्त्वाचं म्हणजे याच्यावर लव सुद्धा आहे, त्यामुळे शेतकरी लागवड करायला काही हरकत नाही.
लव फुल. काही विषय.
शेतकरी मित्रांनो, व्हेरायटी म्हणजे सांगण्यात तात्पर्य म्हणजे पुढच्या वर्षी जर तुम्ही ही व्हेरायटी लागवड करायची इच्छा असेल तर तुम्ही विगर कंपनीची 7007 या व्हेरायटीची निवड ही करायला काहीच हरकत नाही. कारण शेवटी शेतकऱ्यांना जर पिकेल तर बाकी सगळं जे सर्कल आहे तर हे चालणार.
बरोबर. हो.
तर यावर्षी शेतकऱ्यांचं सोयाबीन गेलंच आहे सगळीकडेच.
पूर्ण जवळपास आमच्या गावामध्ये 70% जे आहे ते सोयाबीन पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे.
आता याचं कारण म्हणजे तुम्ही आता इथे तुमच्या शेताच्या साईडनंच बघा.
हो.
आता समजा ह्या व्हेरायटीचं जर कॅरेक्टर आपलं प्रतिबंधात्मक नसतं तर यावर सुद्धा व्हायरस आलेला असता.
हो.
आता साईडचे दोन्ही प्लॉट आहे, तिकडे पण प्लॉट आहे, तो पण पिवळा पडला, हा पण पिवळा पडला.
हो. बरोबर.
पण आता लागून असलेलाच प्लॉट जर पिवळा नसेल पडत तर या व्हेरायटीचं जे रजिस्टन्स पॉवर आहे तर हा खूप चांगला आहे.
हो. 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 खूप चांगला आहे.
तर बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल, म्हणजे म्हणजे तुमच्या मनामध्ये खरं सांगा, कारण शेतकऱ्याची इथे दिशाभूल नको व्हायला,
नाही नाही नाही, बरोबर आहे. मी शेवटी शेतकरीच आहे आणि शेतकऱ्यांना मी हे जे योग्य मार्गदर्शनच करेल, सांगण्याचा प्रयत्न करेल तुमच्या व्हिडिओच्या मार्फतमधून.
हे महत्वाचं.
शेतकऱ्यांनी हे विगर बायोटेकचं 7007 हे वाण आवर्जून लावायला पाहिजे, कारण या 2-3 वर्षा गेल्या 2-3 वर्षापासून येलो मोजॅकचा जास्त प्रादुर्भाव आहे.
बरोबर.
तो इतर व्हेरायटीवर लवकर जातो आणि ह्या जो व्हेरायटी आहे ह्या व्हेरायटीवर म्हणजे नसल्या समानच आहे. म्हणजे ही व्हेरायटी नुसतं येलो मोजॅकसाठीच नाही तर यामध्ये जर्मिनेशनचा प्रॉब्लेम, जर्मिनेशन खूप चांगलं पद्धतीनं आहे, फुटवे चांगल्या पद्धतीनं करते. तुम्ही पाहू शकता फुटवे कशा केल्या आहेत आणि शेंगा पण सर्रास 3 दाणे आणि 4 दाणे या प्रमाणात शेंग पण आहे आणि प्रत्येक झाडाला जवळपास 150 प्लस ते शेंगा आहेच.
शेंगा पण छान आहे. हां, महत्वाचं बघा इथे हे पण जबरदस्त सोयाबीन आहे, असं अंदर पण प्लॉट छान आहे हा वाला.
हो हो, पूर्ण पूर्ण प्लॉट पाहू शकता तुम्ही. पूर्ण कुठेही समजा असं नाही आहे की एकरी शेंगा आहे बा म्हणून, पूर्ण शेंगा सारख्याच आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, असा फार काही मोठ्या व्यवस्थापनेमधला किंवा फार जास्त फवारणी केलेला सुद्धा प्लॉट नाही, मीडियम आहे.
नाही नाही, काहीच नाही.
शेतकरी पण साधारण आहे, फवारणी पण साधारणच केलेली आहे, त्यामुळे हरकत नाही.
हो, बरोबर.
आपण शेतीच्या माध्यमातून हेच सांगत असतो किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगत असतो की कमी खर्चामध्ये शेती करा.
कमी करा.
आणि तेच आपण या प्लॉटवर आल्यावर आपल्याला काही वेगळं वाटलं, त्यामुळेच तुम्हाला माहिती येत आहे. तुम्हाला जर ही व्हेरायटी पुढच्या वर्षी लागवड करायची असेल तर नक्की करा. त्याचप्रमाणे ही व्हेरायटी म्हणजे विगर बायोटेकची 7007 जर व्हेरायटी तुम्ही लागवड केलेली असेल तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही त्याचं परीक्षण करा आणि कसा रिझल्ट आला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कोणत्या वातावरणानुसार ही व्हेरायटी चालतं नाही चालत तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.
7007. बरोबर.
तर दादांनी दादाचा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर केलाच, परंतु तुम्हाला जर या व्हेरायटीबद्दल काय वाटतं अजून या व्यतिरिक्त सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, ठीक.
या व्हेरायटीवर पानांवर लव आहे, त्याचप्रमाणे शेंगावर बुरेल सोयाबीन असल्यामुळे होतं काय की रस शोषण करणाऱ्या किडी यावरती ह्या कमी येतात.
कमी आहे.
यामुळे होतं काय की आपल्या फवारणीमध्ये सुद्धा बचत होतं. आणि हे प्रत्येकच कंपन्यांचं ज्या ज्या कंपन्याचे पानांवर लव असेल, शेंगांवर बुरा असेल, तर केसाळ सोयाबीन असेल तर यावरती अळीचा अटॅक सुद्धा कमी होतो, कारण पाणी खाणारी अळी, रस शोषण करणाऱ्या किडी याचा अटॅक येते नक्कीच कमी होतो.
हो.
तर दादा शेतकऱ्याला तुम्ही लावायला योग्य वाटेल?
हो, बाकी शेतकऱ्यांनी, इतर शेतकऱ्यांनी 7007 हे वाण अवश्य लावा. मी माझ्या शेतात मी माझा अनुभव घेतला आहे, तुम्ही सुद्धा पण अनुभव घ्या. व्हेरायटी खूप छान आहे.